डॉक्टर प्रकाश कोल्हे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. आदरणीय डॉक्टर प्रकाश कोल्हे सर.
परम परमादरणीय
येतोय आवाज?
परमादरणीय वंदनीय व्यासपीठ व्यासपीठावरती आजचे या बाल कुमार साहित्य शाखेचे उद्घाटक उद्घाटक सर्व मान्यवर, त्यामध्ये माझ्या ज्येष्ठ भगिनी माधुरीताई माटे, त्यांचं नुकतंच आपल्याला सुंदर असं मार्गदर्शन झालं. साहित्याच्या वाटेवरती अतिशय या नाशिकचं वैभव म्हणून ज्याकडे बघावं असे माझे ज्येष्ठ बंधू Subhash Sabnis sir, Kakad sir, Nandkumar Thombare sir आणि ज्यांच्या सूत्रसंचालनामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला जादू म्हणून बघितलं जातं असे सूत्रसंचालन करणारे माझे ज्येष्ठ स्नेही माझे बंधू रवींद्र मालुंजकर सर आणि उपस्थित माझ्या बालमित्रांनो आणि माता पिता बंधू भगिनींनो, सर्वांना श्रद्धेय नमस्कार. जय भारत, जय मानव. आजचा हा सोहळा नुकतंच आपली दिवाळी सम आपण साजरी केली. ह्या दिवाळी सणाच्या पलीकडे जाऊन जे काही आपण दीप प्रज्वलित केले त्याही पलीकडे आज ज्ञानाचे साहित्याच्या वाटेवरचे खऱ्या अर्थाने दीप प्रज्वलित होतील अशी मला आशा वाटते. आणि बोलता बोलता दोन हजार चोवीसचा सांगतेकडे आपण चाललो आहोत. पुन्हा एकदा उद्याचा सूर्य दोन हजार पंचवीस हे वर्ष जवळ घेऊन येतो आहे. अशा उगवत्या सूर्याकडे बघताना अफाट ऊर्जा असलेली उद्याची ही बाल साहित्यिक न म्हणता उद्याची ही साहित्य क्षेत्रातली सर्वात उंची गाठणारी ही साहित्यिक ठरतील हा आशा किंवा हा आत्मविश्वास मला अनेक साहित्यिक बालसाहित्यिकांकडून मिळाला, तेही एक विशेष गोष्ट प्रकर्षाने जाणवते. विशेष करून कर्तव्यदक्ष पालक बंधू भगिनी यांनी आपल्या मुलांना इथपर्यंत घेऊन येण्याचं जे काही पाऊल उचललं याबद्दल आपलं कर्तव्यदक्ष पालक म्हणून विशेष कौतुक आणि अभिनंदन करतो.
खरं म्हटलं तर मालुसकर सर सुद्धा सांगतील, आम्ही गावाकडची मंडळी, बरेच आपण पण असाल गावाकडची मंडळी, त्यावेळेस असं काही प्लॅटफॉर्म उपलब्ध नव्हते. शाळेत जायचं, कशासाठी जायचं, अभ्यास करावा, कशासाठी करावा याची दिशा आणि मार्ग आम्हाला त्यावेळेस नव्हते. परंतु मला एका व्यक्तीकडे बघताना गुरुस्थानावरती असलेले व्यक्ती परमादरणीय doctor A P J Abdul Kalam sir यांच्याकडे मी एक नजरेतून बघतो आणि त्यातून आपल्याला नक्की सगळ्यांना दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. Doctor A P J Abdul Kalam sir प्राथमिक शिक्षण घेत असताना समुद्राच्या किनाऱ्यावरती फेरफटका मारण्यासाठी, त्याला आपण क्षेत्रभेट म्हणूया, गुरुजी त्यांना घेऊन गेले ते आणि अशा निसर्गाच्या वातावरणामध्ये समुद्राच्या लाटा त्याकडे बघताना मनामध्ये पण त्या लहरी निर्माण झाल्या, त्या म्हणजे एक बाल वयातील विद्यार्थी, ते म्हणजे doctor A P J Abdul Kalam. आणि त्यांनी सूक्ष्म निरीक्षक निरीक्षण करता करताना त्यांनी एका उडणाऱ्या पक्ष्यांकडे त्यांनी बघितलं आणि त्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न तयार झाला, तो म्हणजे हा पक्षी आकाशामध्ये कशा पद्धतीने उडतो आहे. गुरुजींना केलेला प्रश्न, त्या प्रश्नाच्या उत्तरा उत्तर शोधण्यामध्ये त्यांनी संशोधन क्षेत्रामध्ये उंच भरारी घेतली आणि या विश्वामध्ये मिसाईल मॅन म्हणून त्यांनी एक उंची गाठली. नवे नवे तर या भारत देशाचे आदर्श राष्ट्रपती म्हणून त्यांनी त्यांचं कार्य सिद्ध केलं आणि एक आदर्श शिक्षक कसा असावं त्याचं उत्तम उदाहरण शेवटच्या श्वासातून आपल्या सर्वांना दिलेलं आहे. मला असं वाटतं की आपल्याही या बालसाहित्यिकामध्ये जसं संशोधक त्यांच्यामध्ये लपलेला होता, तसं साहित्य साहित्यिक आपल्या ह्या बाल बालकांमध्ये लपलेला आहे असं मला वाटतं. त्यांची निरीक्षण क्षमता, त्यांचं वाचन कौशल्य आणि लिखाण यातून उद्याच्या पिढीला, आज डिजिटलच्या युगामध्ये आपण कुठेतरी एका वेगळ्या वळणावरती चाललो आहे, असे असताना सुद्धा ही बाल साहित्यिक उद्याच्या पिढीला नवीन साहित्य देऊन एक आदर्शतेचा वाट वाट आदर्श आदर्शतेचा राजमार्ग हे आपल्याला दाखवतील असं यातून स्पष्ट होईल. आणि हे काम करण्यासाठी कोणीतरी पुढं पुढाकार घेणं गरजेचं आहे.
माधव राजगुरू सर आले.
असं कोणीतरी कार्य करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म पुढे येण्यासाठी सरांचं मन मनपूर्वक स्वागत करूया आपण सगळेजण.
Sir continue.
याकरता याकरता आपल्याला कुठेतरी कोणीतरी एक मार्गदर्शन म्हणावं, एक सहकार्य, एक दिशादर्शक अशी भूमिका असावी. म्हणूनच पुणे हे विद्येचे माहेरघर असलेल्या ठिकाणावरून अखिल मराठी बालकुमार साहित्य शाखा या माध्यमातून आपल्याला नाशिक नगरीमध्ये, या सांस्कृतिक नगरीमध्ये आपल्या साहित्याचा ठेवा, त्याची उंची वाढावी या हेतूने नाशिक शाखा काम करणार आहे. नाशिक शाखेचे पदाधिकारी माझे बंधू सुभाषजी देशमुख यांनी ही धुरा सांभाळणार अशी आपल्या सगळ्यांसमोर खात्री दिली आहे, आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. मी एकच म्हणेल की या शाखेच्या माध्यमातून पुन्हा एकदा कुसुमाग्रज, कानेटकर अशी जी काही साहित्यिक आपल्या ह्या नाशिक शहरातून होऊन गेले, पुन्हा त्यांच्या या वाटेवरती त्यांचा प्रवास सुरू करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मित्रांनो, आता मी विद्यार्थी मित्रांना सांगतो, मी ह्या आपल्यासमोर येताना खूप लहान होतो. लहान ह्या अर्थाने की माझ्याकडे कोणत्याही प्रकारे परिस्थितीनुसार साधनं नव्हती, शिक्षण घेताना खूप अडथळे होते आणि अशा अडथळ्यामध्ये जे काही शाळेमध्ये मिळेल त्या शाळेमध्ये मिळालेल्या ज्ञानावरती पुढे पुढे येण्याचा प्रयत्न केला. आज मी तुमच्यासमोर एक संस्थापक म्हणून जरूर उभा आहे, पण मला सांगताना एक आनंद वाटेल की साहित्याच्या वाटेवर वाट वाटेवरती नऊ पुस्तक लिखाण झालेले आहे आणि सरांचंच मार्गदर्शन घेऊन एक दिशादर्शक म्हणून बरीच आपले साहित्यिक मंडळी पुढे बसलेले आहेत, त्यांचा आदर्श घेऊन सर मी माहिती का अचानक दोन तीन मिनिटांमध्ये कविता पण तुमच्यासारख्या लिखाण करायला सुरुवात केलेली आहे. ते त्याचंच श्रेय तुम्हाला मी.